मी समर्थ स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनल वरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते पण महिना खूप पवित्र आणि पूजनीय मांडला जातो कारण भगवान शिवाची पूजा त्यांच्या भक्तांकडून संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये केली जाते त्याचबरोबर श्रावण महिन्यात मोठे सण येतात शिवरात्री एकादशी आणि यापैकी एक सण म्हणजे नागपंचमी नागपंचमीचा सण या श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो आपल्या सनातन धर्मात नागपंचमी सणाला विशेष महत्व आहे काही ठिकाणी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीलाही नागपंचमी साजरी केली जाते नागपंचमीच्या शुभ सणावर लोक सर्प देवतेची पूजा विधीपूर्वक शक्ती संपत्ती प्राप्त होऊन सर्व इच्छा पूर्ण होतात या दिवशी काही विशेष उपाय केल्याने त्या आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत नागपंचमीच्या दिवशी काल सर्पदोषाने पीडित लोक भगवान शंकरांची विधिवत पूजा करतात आणि विशेष मंत्राचा जप देखील करतात या पूजेचे फलित म्हणजे कालसर्प दोषापासून व्यक्तीची करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे ही वस्तू जाळल्याने घरातले सर्व दोष कालसर्प दोष नकारात्मकता अडचणी नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आपल्या घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती होईल घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल साक्षात महादेव नागदेवता प्रसन्न होऊन सर्व सर्व इच्छा पूर्ण होतील होतील जीवनातील अडथळे हे दूर असा हा उपाय आज या व्हिडिओ मध्ये मी तुमच्या सोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनलवरती वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आयकॉनला प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा आज या मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे तीन उपाय सांगणार हे तीनही उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचे आहेत आज दहा न... वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी सुद्धा चालेल आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे जर घरामध्ये सतत क्लेश होत असेल भांडण होत असेल नवरा बायकोच पटत नसेल त्याचबरोबर घरामध्ये सतत आजार पण असेल पैशाला पैसा लागत नसेल आलेला पैसा हा कोणत्याने कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल सतत घरामध्ये पैशांची उणीव भासत असेल घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल कुटुंबाची प्रगती होत नसेल सतत मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल घरातली नकारात्मकता वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे जर आपल्या घरामध्ये कुठली नकारात्मकता असेल पितृदोष असेल कालसर्प दोष असेल किंवा ग्रह दोष असेल वास्तुदोष असेल तर अशा वेळी आपल्या घरामध्ये अडचणी यायला सुरुवात होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती ही खुंटत चालत असते म्हणून विशेष स्थितीवरती काही प्रभावी उपाय जर केले तर घरातील सर्व अडचणी व्हायला सुरुवात होत असते आता हा उपाय आपल्याला करण्यासाठी एक मातीचं भांड घ्यायचं आहे पहा या दिवशी भगवान भोलेनाथांना नागदेवता सुद्धा मातीच्या भांड्यातून दूध अर्पण केलं जात या दिवशी मातीच्या भांड्याला खूप महत्व दिलं जात म्हणून आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहेत यानंतर या, ना या तुम्हाला भर या तांदळावर तुम्हाला तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत भीमसेनी कापूर हा नकारात्मकता वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो जर तुमच्या घरामध्ये भीमसेनी कापूर नसेल तर जो कापूर आहे तर तो, तो कापूर तुम्हाला घ्यायचं आहे यानंतर अखंड लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत कुठेही तुटलेल्या फुटलेल्या लवंगा तुम्हाला नाहीत ज्याला फुलं असतात अशा दोन लवंगा तुम्हाला आहेत अगदी चिमुटभर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या पंथीमध्ये टाकायच्या आहेत सर्वप्रथम तुम्हाला खाली तांदूळ टाकायचे आहेत तांदळावर तुम्हाला तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत त्यावरती तुम्हाला दोन लवंग ठेवायचे आहेत आणि यानंतर वरून तुम्हाला काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला टाकायचे आहेत आता हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे उपाय करण्याच्या अगोदर सर्वप्रथम एक दिवा हा देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे धूप दीप अगरबत्ती लावायच्या आहेत आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे आता हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना जर तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप असेल तर अगदी दोन सुद्धा टाकायचं आहे तूप नसेल तर काहीच हरकत नाही टाकलं तरी सुद्धा चालेल हे कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करायला सुरुवात करायची आहे जोपर्यंत यामधला कापूर चळत आहे जोपर्यंत हे शांत होत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्यू या मंत्राचा जप करायचा आहे थोड्या वेळ तुम्हाला देवघरासमोर हे भांड ठेवायचं आहे त्यानंतर उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे एक प्लेट घ्या त्या प्लेट मध्ये तुम्ही ही पंथी जी आहे तर ती ठेवा जेणेकरून तुम्हाला चटका लागणार नाही संपूर्ण घरामध्ये धूर फिरवून झाला की पुन्हा आपल्या देवघरासमोर हे भांड तुम्हाला आणून ठेवायचं आहे आणि या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करायचं आहे हे भांड थंड झाल्यानंतर ना यामधल्या ज्या काही वस्तू असतील तर त्या वस्तू तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत किंवा निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज नागपंचमीला करायचा आहे करून पहा हा उपाय केल्याने शंभर टक्के रिझल्ट जो आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल तुमच्या घरातील अनेक दोष नकारात्मकता नष्ट होऊन कुटुंबाची प्रगती होईल त्याचबरोबर तुम्हाला आज अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे आता हा उपाय तुम्ही सकाळपासून रात्री वाजेपर्यंत कधीही करू शकता जेव्हा वे तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा दुसरा उपाय जो आहे तर तो करायचा आहे या दिवशी दुधाला खूप महत्व आहे आणि मातीच्या भांड्याला सुद्धा खूप महत्व आहे म्हणून तुम्हाला एक मातीचं भांड घ्यायचं आहे त्यामध्ये तुम्हाला कच्च दूध टाकायचं आहे कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे पहा नागपंचमीच्या दिवशी नागाला आपण दुधाचा नैवेद्य अर्पण करत असतो यामुळे देवता हे प्रसन्न होतात काल सर्प दोषापासून मुक्ती मिळते जीवनातील सर्व अडथळे संकट हे दूर होतात म्हणून आपल्याला त्या मातेच्या भांड्यामध्ये थोडस दूध घ्यायचं आहे आणि दुर्वा घ्यायचे आहेत दुर्वा तुम्ही पाच सात एकवीस एक्कावन्न कितीही तुम्ही दुर्वा घेऊ शकतात बुडवायच्या आहेत आणि हे जे दूध आहेत ना हे, हे संपूर्ण आपल्या घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे शिंपडत असताना ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करायचं आहे पहा या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दुर्वाने मातेच्या भांड्यातून हे दूध शिंपडलं तर आपलं घर जे आहे तर ते पवित्र होत घरामध्ये कितीही अडचणी असू दे कितीही नकारात्मकता असू दे तर त्या संपूर्णपणे नष्ट होतात आणि त्या घरामध्ये भगवान भोलेनाथ हे प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या घराची मुलांची पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते तर हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा आवर्जून करायचं आहे हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि हा उपाय बऱ्याच जणांनी केला सुद्धा आहे आणि त्याचं त्यांना प्राप्त झालेलं आहे त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर आजच्या दिवशी एक मातीची पंथी घ्या त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावा शुद्ध गायचं तूप किंवा तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे त्यामध्ये चिमूडगड काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा तुमच्या घराजवळ असणाऱ्या बेलाच्या झाडापाशी लावायचा आहे जर बेलाचं झाड नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाखाली लावू शकता वडाच्या झाडामध्ये सुद्धा वटकेश्वर महादेव वास करत असतात आणि बेलाच्या झाडामध्ये सुद्धा महादेव वास करत असतात या झाडांना पवित्र मानलं जात आणि जर आपण श्रावणामध्ये असा दिवा या झाडाखाली लावला तर आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते तर असा एक दिवा आज आपल्याला नागपंचमी दिवशी आवर्जून लावायचा आहे जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही दररोज लावू शकता जर नेहमी लावणं शक्य नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी हा दिवा नक्की लावा हा दिवा लावल्यानंतर ना दोन्ही हात जोडणे इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहेत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ